चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करणार आहोत आपण मिरची. मिरची स्वच्छ धुवून घेतली. आता आपण ह्याला चिरून घेणार आहोत. हे बघा, त्याला लागणारं साहित्य घेतलं आहे, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे असं बारीक चिरून घेतलं आहे. आता ह्याला फ्राय करून घेणार आहोत अगोदर आपण. 2 कांदे, 1 टमाटा. हे बघा, असं 1-2 मिनिट आपण ह्याला छानसं भाजून घेणार आहोत. हे बघा, 5 मिनिटं झाले, आता काढून घेणार आहोत आपण. तेल गरम झाले, टाकत आहे मोहरी, जिरे, लाल मिर्च, लसूण, कढीपत्ता, कांदा, आता टाकत आहोत आपण टमाटा, कोथिंबीर, हिंग, मीठ, हळद, धना पावडर, आता टाकत आहोत आपण मिरची. त्याला पाणी वगैरे काही टाकायचं नाही, फक्त वाफेवरच करायचं. एक 5 मिनिटाला झाकून ठेवणार आहे, नंतर शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. 5 मिनिटं झालेलं आहे, आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत.
1 ते 2 चम्मच शेंगदाण्याचं कूट. परत त्याला 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. 10 मिनिटात आपली भाजी रेडी होईल. हे बघा, भाजी आपली रेडी झाली. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. त्यासाठी मी ज्वारीच्या भाकरी केल्या. हे बघा, कशी वाटते कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. चला भेटू पुढच्या वेळी.